हाय, हॅलो, नमस्कार. मी आलेले आहे गावाकडे, म्हणजे माझ्या सासरी. आणि माझं हे पिल्लू उठलं होतं झोपेतून, त्यामुळं ते होतं आळसलेलं. त्यामुळं त्याला बसले घेऊन आणि त्याचे असे काहीतरी लाड करत होते आणि त्याला पण खूप मज्जा येत होती इकडे तिकडे बघायला. गावाकडचं वातावरण खूप वेगळं असतं. पिल्लूची आजी घालीत होती गायांना चारा, तर तो आजीकडेच बघत होता. त्यानंतर हे आहे आमच्या घरासमोरील स्पेस, म्हणजे आम्हाला वापरण्यासाठी हे आहे आमचं एवढं मोठं अंगण. अंगणासमोर पेरूचं झाड, लिंबाचं झाड, आंब्याचं झाड, नारळाचे झाडं आणि आवळ्याचं झाड, अशी खूप झाडं आहे. आणि खूप इथं आल्यानंतर खूप असं मन रमतं. आणि हे आहे आमचं घर. घराच्या बाजूने आहे गोठा. गोठ्यानंतर आहे आमचा घास गायांसाठी केलेला. त्यानंतर आंब्याचं झाड आणि इकडं आहे जे नारळाचे झाडं. तर असं काहीतरी आमचं हे आहे अंगण. त्यानंतर आलो आम्ही शेतात. शेतात लावलेले आहे डाळिंबाची झाडं आणि मधी वाफ्यांमध्ये होते मेथीची भाजी आणि भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या होत्या. त्या अजून उतरत आहे म्हणून दिसत नाही. त्यानंतर आलो गोठ्यात. पिल्लूला तर शेळ्या आणि गाया खूप आवडतात, तो त्यांच्याकडेच बघत होता. त्यामुळं आलो गोठ्यात आणि ह्या होत्या दोन मोठ्या गाया आणि एक छोटी आणि होत्या दोन शेळ्या. त्याला तर खूप शेळ्या आवडतात. त्या खात होत्या चारा आणि पिल्लू त्यांच्याकडेच बघत होतं. त्यांची खूप मजा बघत होतं. त्याला वाटत होतं असं शेळ्यांना जाऊन धरावा. त्यानंतर झाली होती सायंकाळ आणि झाली होती स्वयंपाकाची वेळ. तर चला म्हटलं करूया चिकनची भाजी. तर कांदा कट केला, तेल टाकून भाजून घेतला मस्त असा. त्यानंतर खोबरं कट केलं, खोबरं देखील तेल टाकून छान असं भाजून घेतलं. त्यानंतर मिरच्या आणि धने देखील तेल टाकून भाजून घेतलं. मसाला गार झाल्यानंतर म्हटलं चला वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर किती मोठा लसूण त्यामध्ये मी ॲड केला. नंतर छोटासा आल्याचा तुकडा देखील ॲड केला. पण मला भाजीची रेसिपी म्हणजे शूट घ्यायला काय मला जमला नाही, त्यामुळं मी ते कॅन्सल केलं. भाजीची रेसिपी नक्कीच तुमच्यासोबत मी एकदा तरी शेअर करीन. त्यानंतर दुसऱ्या दिवशी निघालो आम्ही देवाला. तर गावाकडे खूप थंडी होती म्हणून असं काहीतरी पिल्लूला घेऊन बसले होते. तर गावाकडचं वातावरण होतं असं काहीतरी गावाकडचं वातावरण एन्जॉय केलं आणि आम्ही गेलो देवाला. त्यानंतर बसलो.
नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी.
त्यानंतर बघत बसलो असं काहीतरी TV बघत बघत एन्जॉय केला. मेथीची भाजी, कांद्याची भाजी वगैरे साफ केली. संध्याकाळचा स्वयंपाक केला आणि आजचा दिवस इथेच एंड केला. चलो बाय.